आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर येथील शासकीय वंचित आघाडीच्या राज्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली यावेळी महाविकास आघाडी सोबत शेवटच्या क्षणापर्यंत युती करण्याचा प्रयत्न वंचित आघाडी करणार आहे यांच्या विविध जागेची मागणी असून त्यात शिर्डीच्या जागेचा जागे समावेश असून महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला लोकसभेच्या ऐच्छिक जागा न दिल्यास आगामी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवणार असल्याचा इशारा वंचित आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक चव्हाण यांनी श्रीरामपूर येथे दिलाय बैठक झाली आज शिर्डी लोकसभा मतदारसंघ या उत्तर अहमदनगर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी तालुक्याचे पदाधिकारी युवक आघाडी महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पार पडलेली आहे तर म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उमेदवारीची चाचपणी चालू आहे एकीकडे महाविकास आघाडीबरोबर बोलणी चालू आहे महाविकास आघाडीबरोबर आम्ही चर्चा करण्यासाठी गेल्या पाच वर्षामध्ये सत्तावीस ठिकाणी ताकदीनं काम करत आलेलो हो, आहोत आणि सत्तावीस लोकसभा विधान लोकसभा मतदारसंघामध्ये आमची ताकद आहे म्हणून महाविकास आघाडीकडे गेल्या आठवड्यामध्ये आम्ही एक यादी दिलेली आहे की या ठिकाणी आमचं काम प्रभावी आहे या सत्तावीस मतदारसंघामध्ये ज्या संदर्भात चर्चा करावी त्यातले काय आम्हाला देता येईल ते तर त्या सत्तावीस लोकसभा मतदारसंघामध्ये शिर्डीचा समावेश आहे शिर्डीमध्ये खूप ताकदीचं काम गेली पाच वर्ष आमचे कार्यकर्ते करत आहेत हा राखीव मतदारसंघ आहे तर म्हणजे इथं निवडून येणारा जो आत्तापर्यंतचे जे खासदार आहेत हे सगळे इथले जे कारखानदार आहेत इथले साखर सम्राट आहेत जे प्रस्थापित आहेत त्यांच्या घराचे घराचे घरगडी असल्यासारखे ते वागत आहेत वेगवेगळ्या पक्षातले लोक राखीव मतदारसंघातून ज्यांना निवडून देतात निवडून गेलेला खासदार हा खासदार म्हणून जात नाही तर इथल्या कारखानदारांचा प्रस्थापिताचा घरगडी म्हणून निवडून जातोय म्हणून वंचित बहुजन आघाडीनं भूमिका घेतलेली आहे महाविकास आघाडीबरोबर जर आघाडी झाली तर शिर्डीची लोकसभेची जी जागा आहे ती वंचित बहुजन आघाडीला सोडावी त्यांनी याचा आग्रही मागणी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून आलेल्या आहे त्यांनी ठराव देखील केलेला जर आघाडी झालीच नाही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आघाडीसाठी आग्रही आहोत कारण आम्हाला या देशामधली भाजपचं आहे आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाण्याचा विचार करतोय पण जर त्यांनी काढला नाही सन्मानपूर्वक जागा दिल्या नाही तर मात्र स्वबळावरती निवडणूक लढवण्याची तयारी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलेली आहे आणि त्यावेळेस देखील जर स्वबळावरती लढायचं असेल तर शिर्डीची जागा देखील आम्ही ताकदीने लढणार आहोत महाविकास आघाडी बरोबर गेलो तरी देखील या जागेची मागणी आम्ही करणार आहोत वंचित आघाडी शिर्डीच्या लोकसभा जागेकरता आग्रही असून महाविकास आघाडी सोबत युती न झाल्यास शिर्डीतून वंचित आघाडीचा उमेदवार निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालंय याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट